सत्यम फाउंडेशन आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त उचगाव इथल्या कुमार आणि कन्या विद्या मंदिर शाळेमध्ये गरजू विद्यार्थ्यांना स्कूल बॅग, कंपास पेटी, पेनसह इतर शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी 17 विद्यार्थ्यांना या साहित्याचं वाटप करण्यात आलंय. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त करवीर तालुक्यातील उचगाव इथं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. एकूण 17 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य यावेळी वाटप करण्यात आले. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितल्याप्रमाणे 80% समाजकारण आणि 20% राजकारण या संस्कारावरच पुढील कार्य चालू राहील, असं करवीर तालुका प्रमुख राजू यादव यांनी सांगितलं. फाउंडेशनच्या वतीनं यापुढेही समाजातील गरजू घटकांना मदत करून त्यांना आधार देण्याचं काम करू, असं सत्यम फाउंडेशनचे प्रतीक शिंदे म्हणाले. दीपक रेडेकर यांनी प्रास्ताविक केलं आणि आभार मानले. यावेळी शिवसेना उचगाव प्रमुख दीपक रेडेकर, युवासेना उपजिल्हा प्रमुख सुनील चौगुले, युवासेना तालुका प्रमुख योगेश लोहार, शाळा व्यवस्थापन समितीचे संजय चौगुले, संदीप वळकुंजे, विभाग प्रमुख अक्षय परीट, अजित चव्हाण, आबा जाधव, रामराव पाटील तसंच शाळेचे मुख्याध्यापक संजय लोंढ, नारायण बेळणेकर आणि सर्व सहाय्यक शिक्षक शिक्षिका उपस्थित होत्या.